आताची मोठी बातमी समोर आली आहे. बाईक चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला राजूर पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. आरोपीकडून 10 रेसर बाईक जप्त करून 10,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेंडी येथून 1.5 लाख रुपये किमतीची बुलेट तसेच राजूर येथून अंदाजे 1,30,000 रुपये किमतीची बुलेट मोटारसायकल चोरीला गेले असल्याची तक्रार राजूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. त्यानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी शोध सुरू केला. गोपनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून आणि CCTV फुटेजच्या आधारे राजूर पोलीस इगतपुरी तालुक्यातील घोटी येथे रवाना होऊन या गुन्ह्यातील संशयित आरोपी शंकर एकनाथ गांगड, राहणार उभाडे, तालुका इगतपुरी याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यानं राजूर आणि शेंडी येथील 2 बुलेट मोटारसायकल त्याच्या साथीदारांसोबत चोरी केल्याबाबतची कबुली दिली. तसेच सखोल चौकशीत आरोपीकडे 10 रेसर मोटारसायकली आढळून आल्या असून एकूण 10,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राजूर पोलिसांच्या या दमदार कामगिरीमुळे राजूर पोलिसांचे कौतुक होत आहे. याबाबत पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. प्रतिनिधी विलास तुपे, MH Marathi, Rajur, Ahmednagar.
Rajur police स्टेशनच्या हद्दीतील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक माननीय ॲडिशनल SP Shri Shrirampur आणि आमच्या विभागाचे SDPO साहेब श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या हद्दीतील जे मोटरसायकलचे गुन्हे होते त्याचा तांत्रिक विश्लेषणाअंतर्गत आम्ही इगतपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एका इसमास ताब्यात घेतले होते. त्याच्याकडून सखोल चौकशी अंती राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील शेंडी गाव आणि राजूर गावातील 2 बुलेट मोटरसायकल चोरीला गेल्या होत्या, त्या हस्तगत करण्यात आलेल्या आहे. तपासांती असे निष्पन्न झाले की सदरच्या आरोपीने नाशिक शहरातून तसेच शहापूर तालुक्यातून आणि भिवंडी तालुक्यातून बऱ्याच प्रमाणात मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून तब्बल रेसर बाईक ज्या आहेत त्या 10 जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 7 पल्सर आहेत, 2 बुलेट आहेत आणि एक यामा कंपनीची R15 गाडी आहे. संबंधित गाड्यांच्या संदर्भात सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. यातील फरार आरोपितांचा आम्ही कसोशीने शोध घेत आहोत. आरोपीकडून 10,80,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.